उभारुणी आनंदाची गुढी दारी, उभारुणी आनंदाची गुढी दारी, जीवनात येवो रंगत न्यारी. पूर्ण होवोत आपल्या सर्व इच्छा आकांक्षा, पूर्ण होवोत आपल्या सर्व इच्छा आकांक्षा. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. आयुष्य व्हावे स्वप्नासारखे साकार, आयुष्य व्हावे स्वप्नासारखे साकार, हाच विचार मनात घेऊन करूया नववर्षाला सुरुवात, नववर्षाला सुरुवात. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा आपण का साजरा करतो किंवा गुढीपाडवा साजरा करण्यामागचं नेमकं कारण काय किंवा कथा काय, या सर्व विषयाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. भारतीय संस्कृती चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्याच म्हणजेच अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. ही गुढी का उभारली जाते? चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच का साजरा केला जातो गुढीपाडवा? किंवा गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते? गुढी उभारून झाल्यानंतर विष्णुदेवांची पूजा का करतात? सर्व काही दडलंय या कथांमध्ये, तर त्यामागच्या पौराणिक कथा काय काय होत्या याची आज आपण माहिती घेणार आहोत. गुढीपाडवा हा आपला 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ पर्व म्हणून आपण साजरा करतो. तर शालिवाहन शक ही सुद्धा एक गुढीपाडव्याचीच कथा आहे. शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होय. शक सुरू करणारा हा पहिला आपला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आपण शालिवाहन राजाला महत्त्व देतो. शालिवाहनाने मातीचे सैन्य तयार केले आणि त्यावरती पाणी शिंपडून मातीच्या सैन्यामध्ये प्राण भरला. मग या सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूचा पराभव केला अशी आख्यायिका आहे. त्या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात झाली. या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे. त्याचप्रमाणे महाभारतामध्ये सुद्धा गुढीपाडव्याची एक कथा आढळते. गुढीपाडवा साजरा करण्याचे एक कारण म्हणजेच महाभारतामध्ये महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्याच दिवशी त्या काठीची पूजा केली. हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस, म्हणजेच गुढीपाडवा. आणि तेव्हापासून हा सण साजरा करण्यात येऊ लागला. त्याच पद्धतीने ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती सुद्धा याच दिवशी केली होती अशी पुराणामध्ये आख्यायिका आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशी आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली. म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा होतो. या दिवशी विश्वातील तेज तत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचय करण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच प्रत्येकाच्या अंगणी गुढी उभारली जाते. त्याच दिवशी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी मत्स्यरूपी भगवान श्रीहरी विष्णूचा जन्म झाला हे सुद्धा मानलं जातं. भगवान श्रीहरी विष्णू मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला होता. त्या मत्स्यरूपी विष्णूचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच आहे. शंखासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी जाऊन दडून बसला होता. मग संपूर्ण देवी देवतांनी, ऋषी मुनींनी श्री सागरामध्ये योगनिद्रिस्त असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंना जागृत केले आणि शंखासुरास धडा शिकवण्याकरिता सांगितले. संपूर्ण देवी देवतांचा मान ठेवून भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंखासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला व त्याचा शिरच्छेद करणार इतक्यात शंखासूर श्रीहरी विष्णूला म्हणाला की भगवान, आपल्या हातून मज मरण यावे याकरिताच मी वेद पळविले होते. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा आहे की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे. तसेच माझ्या कलेवराच्या स्पर्शाच्या जलाने आपणास दररोज स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा.
भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंखासुराचा वध केला. त्या दिवसापासून श्रीहरी विष्णूंच्या हातामध्ये शंख धारण केले, म्हणजे शंखाची उत्पत्ती दिवस सुद्धा हाच मानला आहे. शंखासुराचा वध आणि भगवान श्रीहरी विष्णूच्या हातामध्ये शंख हे शस्त्र आले तो दिवस म्हणजेच गुढीपाडवा. दरवर्षी गुढी ही आपल्या दारामध्ये का उभारली जाते किंवा गुढी हे विजयध्वजाचे प्रतीक का मानले जाते? गुढी म्हणजेच फक्त ब्रह्मध्वजच नाही तर तो विश्वध्वज किंवा मग विजयध्वज हा देखील आहे. जेव्हा श्री राम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत म्हणून ध्वज उभा केला होता आणि मोठ्या आनंदाने चैत्र शुद्ध प्रतिपदेच्याच दिवशी प्रभू रामांचा 14 वर्षाचा वनवास संपला होता, म्हणून संपूर्ण अयोध्या नगरी सजवली गेली होती. म्हणूनच हा आनंद उत्सवाचा दिवस आपण साजरा करतो. तसेच असेही सांगितले जाते की चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा सुद्धा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले होते. तो हा विजय उत्सवाचा दिवस घरातून वालीचा म्हणजेच आसुरी शक्तीचा रामाने दैवी शक्तीने नाश केला, याचे सूचक म्हणून ही गुढी उभारली जाते. गुढीपाडवा हा नववर्ष म्हणून सुद्धा साजरा केला जातो किंवा मग नवीन वर्षाची सुरुवात. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करतात, नवीन व्यवसाय प्रारंभ करतात किंवा नव उपक्रमाचा प्रारंभ केला जातो. त्याचप्रमाणे सुवर्ण खरेदी केल्याने इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासून राम जन्म उत्सवाच्या कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो. तर या उत्सवाचं नेमकं स्वरूप कशा पद्धतीने असतं? चैत्र शुद्ध प्रतिपदेला सकाळी लवकर उठतात, स्नान करतात आणि सूर्योदयानंतर ही गुढी उभारणी करतात. या दिवशी महाराष्ट्रात लोक घराच्या प्रवेशद्वारी उंचावर गुढी उभारतात. उंच बांबूच्या काठीला कडुलिंबाची डहाळी, काठीच्या वरच्या टोकाला रेशमी वस्त्र किंवा साडी गुंडाळली जाते. फुलांचा हार, साखरेची गाठी बांधून त्या काठीवरती तांब्या किंवा मग धातूचे भांड बसवलं जातं. गुढीचा बांबू पाटावरती उभा केला जातो. तयार केलेली गुढी दारात उंच गच्चीवर लावली जाते. गुढीला गंध, फुले, अक्षता वाहून निरांजन लावून उदबत्ती दाखवली जाते आणि दुपारी मग गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळदी कुंकू फुले वाहून गुढी उतरवली जाते. तर या गुढीची सुरुवात होते ती सकाळी सूर्य उदयापासून ते सूर्यास्तापर्यंत, म्हणजेच दिवसभरासाठी आपल्या घराच्या अंगणामध्ये ही गुढी उभारलेली असते.
तर या दिवशी आनंद साजरा करीत आप्तेष्टांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या जातात. घरामध्ये नवनवीन गोडाचे पदार्थ बनवले जातात आणि हा गुढीपाडवा हा सण अतिशय उत्साहामध्ये संपूर्ण देशामध्ये साजरा केला जातो. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा गौतमीपुत्राची सत्ता असलेल्या राज्यात स्वातंत्र्य प्राप्तीचा आनंद झाल्यामुळे विजय दिन म्हणून तत्समर पाडवा किंवा मग उगादी अशा वेगवेगळ्या नावांनी साजरा करण्यात येतो. प्रामुख्याने महाराष्ट्रात या सणाला गुढीपाडवा असे संबोधले जाते. सिंधी लोक चेटीचंड या नावाने या उत्सवाला साजरं करतात. तरही म्हणून तर जाणकार असं म्हणत होते की आज पाडवा पाडवा, आज पाडवा पाडवा, लावा काठीवर गडू, अशी उभारा रे गुढी, अशी उभारा रे गुढी, लागे आभाळावर चढू, लागे आभाळावर चढू. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि ही गुढीपाडव्याची माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.